सर्वांना नमस्कार. एक जबाबदार व्यक्तीने आपल्या जीवनातील येणाऱ्या ज्या अनेक प्रकारच्या घटना आहेत त्या घटनांसाठी Financial Planning म्हणजे आर्थिक नियोजन का करावे आणि अशा कोणत्या घटना आहेत ज्या आपल्या जीवनामध्ये येतात आणि कोणत्या वयामध्ये आपण Financial Planning किंवा आर्थिक नियोजन करणे गरजेचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीचे करणे गरजेचे आहे आणि ते कधी करावे आणि कुठे करावे, हे सर्व जे आपले प्रश्न पडलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी मी आज या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे. तर सर्वप्रथम मी Niranjan Bulbule, insurance advisor, financial planner आणि mutual fund डिस्ट्रीब्युटर ही सर्व कामे करणारा आणि सर्वांची असणारी बऱ्याच लोकांची Financial Planning, त्यांच्या इन्शुरन्सचे जे आहे कव्हर सर्व कुटुंबातील सर्व व्यक्तींना पोहोचण्याचे मी काम गेली 12 वर्षापासून करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो मी अजिबात स्किप करू नका किंवा जर आपल्या या यूट्यूब चॅनलला शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल किंवा बेल आयकॉनवर जर प्रेस केलं नसेल तर आपण या व्हिडिओला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं, शेअर करावं आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉनवर प्रेस करून जेणेकरून आपल्याला येणारे जे भविष्यातील व्हिडिओ आहेत, नवनवीन असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास जे आहेत ते अपलोड करता क्षणी तुमच्याकडे एक नोटिफिकेशन येईल, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओची माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, आपण आजचे आर्थिक नियोजन किंवा ज्याला आपण इंग्रजीमध्ये Financial Planning म्हणतो ती कधी, कुठे कुठे आणि कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात पहिला महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आहे Financial Planning का करावी किंवा आर्थिक नियोजन का करावे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असं आहे की एक जबाबदार जी व्यक्ती आहे, कमावती जी व्यक्ती आहे, सर्वजण आपण जे लोक आहोत कमावणारी किंवा जबाबदार व्यक्ती आहे तो कुठे ना कुठे किती ना किती काही ना काही कमवत असतो, जेणेकरून आपल्या ज्या आर्थिक गरजा आहेत, घरातील कुटुंबातील गरजा आहेत, त्या गरजांची पूर्तता करण्यासाठी आपण पैसा कमवत असतो आणि तो पैसा जो आहे तो पैसा घरातल्या गरजांची पूर्तता केल्यानंतर जो सेव्ह होतो किंवा बचत होतो किंवा शिल्लक राहतो तो पैसा आपण कुठेतरी एखाद्या ॲसेटमध्ये म्हणजे किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करत असतो किंवा बँक FD मध्ये गुंतवणूक करत असतो किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करत असतो, कुणी त्या ठिकाणी असणारा सोन्यामध्ये सोने खरेदी करण्यामध्ये गुंतवणूक करत असतो, कुणी रिअल इस्टेट प्रॉपर्टीमध्ये पैसा जमिनीमध्ये किंवा फ्लॅटमध्ये प्लॉटमध्ये गुंतवणूक करू शकतो. तर अशा प्रकारचे बचत करतो. परंतु एखाद्या वेळेस अशी प्रकारची परिस्थिती उद्भवते, भविष्यात येणाऱ्या अडचणी ज्या आहेत, कधी कधी मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते, कधी ऍक्सिडेंटमुळे आपल्याला दवाखान्याच्या खर्चाला सामोरे जावं लागतं. कधी कधी आपल्या मुलांच्या घरातील मुलांच्या जे आहेत शैक्षणिक गरजांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला भरपूर पैशाची आवश्यकता पडू शकते. कधी कधी आपण जेव्हा आपलं कमावतं वय जे संपल्यानंतरचं पुढचं आयुष्य जे आहे त्याला रिटायरमेंट जे जीवन म्हणतो, निवृत्तीनंतरचं जीवन, ते जीवन जगण्यासाठी आपल्याला पैशाची त्या काळामध्ये भरपूर गरज असू शकते. त्यामुळे आपण ज्या वेळेस आपण आपली कमाई चालू असते त्यावेळेस आपल्या कमाईच्या पैशाचं आर्थिक नियोजन करून त्या ठिकाणी भविष्यात येणाऱ्या ज्या काही अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, इव्हेंट आहेत, घटना आहेत, त्या घटनांचा सामना करण्यासाठी आपल्याकडे लिक्विड म्हणजे अतिशय पारदर्शक किंवा त्या ठिकाणी आपल्या उशाला पैसा असणे गरजेचे आहे, जेणेकरून तो पैसा आपण येणाऱ्या अडचणीसाठी वापरू शकू. आता लिक्विड हा एक महत्वाचा घटक आहे, जो की जर आपण आपले आयुष्यातली किंवा जीवनातली कमाई जर आपण एखाद्या अशा प्रॉपर्टीमध्ये गुंतवलेली आहे की ती प्रॉपर्टी आपल्याला जेव्हा अडचण येईल किंवा गरज असेल तेव्हा आपण ती सहजासहजी विकू शकत नाही. कारण त्यामध्ये जर प्लॉट असेल, फ्लॅट असेल किंवा शेतजमीन असेल तर ती विक्री करण्यासाठी आपल्याला त्या ग्राहकाची अत्यंत गरज असते. तो ग्राहक आपणास सहजासहजी मिळत नाही. दुसरी गोष्ट, ती प्रॉपर्टी विकण्यासाठी आपल्याला बराच कालावधी जाण्याची शक्यता असते. सहजासहजी ते पैसे आपल्या कामाच्या वेळेस सहज उपलब्ध होऊ शकत नाही किंवा ती प्रॉपर्टी विकण्यासाठी आपण कधी कधी लॉसमध्ये किंवा तोट्यामध्ये सुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्या प्रॉपर्टीला विक्री करण्यासाठी अनेक प्रकारचे स्टॅम्प ड्युटी किंवा इतर टॅक्स आपल्याला भरण्याची गरज पडू शकते. तर अशी ही जी प्रॉपर्टीपासून आपल्याला रिटर्न किंवा पैसा परत येण्याचे चान्सेस किंवा लिक्विडिटी भरपूर प्रमाणात कमी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जो पैसा एखाद्या प्लॅनमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या ॲसेटमध्ये जर गुंतवणूक करत असाल तर त्याची लिक्विडिटी किती आहे, त्याची रिटर्न किती आहे, त्याची असणारे कन्व्हिनियन्स जे आहेत कशा प्रकारचे आहेत किंवा तो असणारा पैसा सहज आपल्याला उपलब्ध होऊ शकतो का, किंवा आपल्या आवाक्यामध्ये आहे का, किंवा आपल्या तिकीट साईजमध्ये आहे का, त्याच्यावरचे असणारे जर आपल्याला प्रॉपर्टी किंवा ते ॲसेट आपल्याला ज्यावेळेस विकायचे असतील त्यावेळेस त्याच्यामध्ये काही टॅक्स आहे किंवा एक्झिट लोड आहे का, किंवा इतर काही खर्च आहे का, जेणेकरून आपले जे नफा आहे त्या नफ्यावर परिणाम करू शकेल अशा प्रकारचे काही टॅक्स आहेत, स्टॅम्प ड्युटी आहे, किंवा जर सोनं आपण खरेदी केला असेल तर त्या सोन्यामध्ये सोनाराकडून काही प्रमाणात बट्टा काढला जाऊ शकतो किंवा त्या ह्याच्यावरती टॅक्स पण लावू शकतो, किंवा आपल्या सोन्याची किंमत त्या रोजच्या भावापेक्षा किंवा मार्केटमधल्या भावापेक्षा कमी होऊ शकते. अशा प्रकारचे काही चार्जेस त्या ठिकाणी आहेत का हेही विचार करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला भविष्यात येणाऱ्या अडीअडचणींचा सामना करण्यासाठी आजच किंवा जो कमवतं वय आहे त्याच वयामध्ये काहीतरी प्रमाणात सेव्हिंग करून आपण ते पैसे कुठेतरी चांगल्या प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करण्याची गरज आपल्या या येणाऱ्या Retirement Planning आहे, मुलांचे उच्च शिक्षण आहे, आपला फॅमिलीमधील कोणत्याही सदस्याचा दवाखाना असू शकतो, ऍक्सिडेंटमुळे दवाखाना होऊ शकतो, किंवा आपले जे निवृत्तीनंतरचे वय आहे त्यासाठी, किंवा आपले घर, फ्लॅट, प्लॉट खरेदी करणे हे जे उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला Financial Planning करणे अत्यंत गरजेचे आहे. तर अशा प्रकारची प्लॅनिंग आपण आपली कमाई चालू झाल्यानंतर लगेच आपल्याला सुरुवात करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला नंतर कमीत कमी आपल्या सेव्हिंग मधून जास्तीत जास्त रिटर्न आणि जास्तीत जास्त आपल्याला कालावधी भेटू शकतो. त्या कालावधीमध्ये आपली बचत जास्तीत जास्त होऊ शकते आणि आपला जो फंड आहे तो कॉर्पस आहे तो भरपूर प्रमाणात जमा होतो, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या अडचणी भरपूर सहजरित्या आपण हाताळू शकतो. आता अशा प्रकारचे ॲसेट कोणते कोणते असू शकतात याचे आपण विचार करूया. सर्वप्रथम जे असणारे LIC किंवा इन्शुरन्सचे जे प्लॅन आहेत जे गॅरंटीड रिटर्न देणारे आहेत. आता रिटर्नचा विषय जो आहे तो दोन प्रकारचे रिटर्न आपल्याला आहेत. त्यातली पहिला जो आहे तो नॉमिनल रिटर्न आहे आणि दुसरा जो आहे तो ॲक्च्युअल रिटर्न आहे. आता नॉमिनल रिटर्न आणि ॲक्च्युअल रिटर्न मध्ये काय फरक आहे? नॉमिनल रिटर्न जे आहे ते आपण कुठल्याही एखाद्या प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट केली आणि ते जेव्हा आपण रिटर्न बघू शकतो किंवा पाहू शकतो तर ज्या त्या प्रॉपर्टीपासून जे काही रिटर्न आलेले आहेत ते आहेत नॉमिनल रिटर्न. परंतु त्या नॉमिनल रिटर्न वरती आपल्याला ॲक्च्युअल रिटर्न जर पाहायचा असेल तर ते जे नॉमिनल रिटर्न आलेले आहे त्याच्यासाठी आपल्याला किती पैसे खर्च करावे लागले, नंतर किती काळ थांबावं लागलं, त्यानंतर महागाईचा रेट किंवा महागाई आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला रेट किती आहे, त्यावरती आपण रिटर्नवरती टॅक्स किती भरलेला आहे, हे सर्व त्या ठिकाणी असणारं मायनस करावं लागतं. आणि मायनस झाल्यानंतरचे जे पैसे आपल्याकडे शिल्लक राहतात त्याला ॲक्च्युअल रिटर्न म्हणतात. अशा प्रकारचे ॲक्च्युअल रिटर्न प्राप्त करण्यासाठी आपल्याला महागाईचा दर आणि आपल्यावर जो टॅक्स भरावा लागतो, इन्कम टॅक्स, तो मायनस करून येणारे रिटर्न हे ॲक्च्युअल रिटर्न मध्ये मोजले जातात. तर असे हे LICचे किंवा इन्शुरन्सचे जे गॅरंटेड रिटर्न देणारे प्लॅन आहेत, त्या प्लॅनमध्ये पुन्हा पोस्ट ऑफिसच्या वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या सुविधा, सोयी आहेत, सेवा आहेत, ते प्लॅन आहेत. जसे सुकन्या समृद्धी योजना आहे, NPS आहे, नॅशनल पेन्शन स्कीम आहे, त्या ठिकाणी असणारं भरपूर KVP किसान विकास पत्र आहे, असे अनेक प्रकारचे त्या ठिकाणी स्कीम आहेत. त्या स्कीममध्ये आपण पैसा गुंतवू शकतो. दुसरा आहे, सध्या अनेक प्रकारचे लोक किंवा यंग जनरेशन जे आहे ते म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत. तो सुद्धा त्या फंडाचा जर आपण म्युच्युअल फंडाचा अभ्यास बारकाईने केला तर त्याच्यामधून सुद्धा आपण आपली इन्व्हेस्ट करू शकतो. तर या सर्व गोष्टी मी आपल्याकडे घेऊन आलेलो आहे. इन्शुरन्स सर्व्हिसेस जे आहेत ते सर्व इन्शुरन्सची प्लॅनिंगची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच म्युच्युअल फंडाबद्दल सुद्धा मी तुम्हाला विस्तृतपणे माहिती देऊ शकतो. तसेच जे आजची आपली सध्याची घरची गरज जी आहे, किंवा जे आपले आजचे खर्च आहेत ते 10 वर्षानंतर, आपलेच आजचे जे खर्च आहेत ते 10 वर्षानंतर किती पटीने वाढू शकतात किंवा त्याची पुढच्या 10 वर्षानंतरची किंमत किती आहे, त्यासाठी आपल्याला आज किती पैसे गुंतवावे लागतील जेणेकरून भविष्यात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींचा, त्या गरजांची पूर्तता करण्याला मला लागतील. त्याचं सर्व कॅल्क्युलेशन किंवा प्रेझेंट व्हॅल्यू किंवा आजची किंमत, तसेच फ्युचर व्हॅल्यू म्हणजे भविष्यातल्या पैशाची किंमत किती असेल, हे सर्व मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून तुमची पूर्ण असणारी Financial Planning करून मी तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ क्रिएट करून देऊ शकतो. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला आजच संपर्क साधा आणि तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या संभाव्य घटना ज्या आहेत किंवा फायनान्शियल अडचणी आहेत त्या अडचणींची पूर्तता करण्यासाठी जो फंड आपल्यापाशी जवळ लिक्विडिटी स्वरूपात पाहिजे, उशाला पाहिजे, तो फंड मी तुम्हाला एकत्रितरित्या कशा प्रकारे एकत्रित करायचा किंवा जमा करायचा त्याची सर्व तुम्हाला मी प्लॅनिंग करून देणार आहे. तर मित्रांनो, प्लीज ज्यांना आपल्याला आवश्यकता आहे त्यांनी वरील दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा आणि मला एक वेळेस तुमचा पोर्टफोलिओ बनवण्याची संधी जरूर द्या. एवढे बोलून मी आपणास धन्यवाद देतो. सर्वांना नमस्कार.